नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन हवामान अंदाजाच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सर्वत्र मान्सून पाऊस झाला असून पेरण्याची कामे आटोपली आहेत. परंतु अशा असताना देखील राज्यामधील अनेक जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारच्या मान्सून पावसाची आणखीन देखील प्रतीक्षा आहे. तसेच काही जिल्ह्यामध्ये पेरणीयोग्य पाऊस होऊन पेरण्या पूर्ण झाल्या आहेत, परंतु यानंतर मात्र पावसाने काहीशी उघडीप दिलेली आहे. तर मग हवामान विभागाने आज जाहीर केलेल्या नवीन हवामान अंदाजानुसार राज्यामध्ये पुढील चोवीस तासामध्ये कशा प्रकारचे वातावरण राहू शकते आणि सध्या निर्माण होत असलेल्या ढगांचा कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रभाव होऊन चांगल्या प्रकारचा पाऊस होऊ शकतो, चला तर मग आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, मान्सून दाखल झाल्यानंतर राज्याच्या अनेक भागामध्ये पावसाने दडी मारल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. पावसामध्ये पडलेल्या खंडामुळे डोळे आकाशाकडे लागले असून राज्यामध्ये सर्वदूर जोरदार पावसाची प्रतीक्षा आहे. अरबी समुद्रावर मान्सून बळकट होत असल्याने आज म्हणजे सव्वीस तारखेला दक्षिण कोकणामध्ये मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देखील जाहीर करण्यात आला आहे. उर्वरित कोकण घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा इशारा, तर विदर्भामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने आज जाहीर केला आहे. याबरोबरच मंगळवारी म्हणजे पंचवीस तारखेला सकाळपर्यंतच्या चोवीस तासामध्ये कोकणामध्ये पावसाचा जोर असल्याचे दिसून आले. कोकण आणि मध्य महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला, तर उर्वरित राज्यामध्ये जोरदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. दरम्यान अरबी समुद्रातून मान्सून सक्रिय होण्याची चिन्हे आहेत. अरबी समुद्रावर मान्सूनचे प्रवाह बळकट होऊ लागल्याने किनाऱ्यालगत मोठ्या प्रमाणावर बाष्प जमा झाले आहे. कोकण आणि घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढण्याचे संकेत आहेत. तर राज्याच्या अंतर्गत भागामध्ये मात्र पावसासाठी काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. तसेच मध्य गुजरात आणि परिसरावर समुद्र सपाटीपासून पाच पॉईंट आठ किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे वाहत आहे. त्यापासून बिहारपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. मध्य प्रदेशवर चक्राकार वारे वाहत आहे, तर महाराष्ट्र ते केरळ किनाऱ्याला लागून हवेचा दक्षिणोत्तर कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाला आहे. पावसाळी वातावरणामुळे कमाल तापमानामध्ये घट झाली असली तरी उन्हाचा चटका आणि उकाडा मात्र आणखीन देखील कायम आहे. तसेच सर्वात महत्त्वाचे म्हणजे महाराष्ट्र व्यापल्यानंतर मान्सूनने उत्तरेकडे चाल केली आहे. मंगळवारी पंचवीस तारखेला उत्तर अरबी समुद्र, गुजरात, मध्य प्रदेशचा आणखीन काही भाग, पश्चिम उत्तर प्रदेशचा व राजस्थानच्या आणखीन काही भागामध्ये मान्सूनने प्रगती केली आहे. पुढील दोन ते तीन दिवसामध्ये उत्तरेकडील आणखीन काही भागामध्ये मान्सून दाखल होण्यास पोषक हवामान देखील सध्या तयार होत आहे. तर मग पुढील काही दिवसांचा अशा प्रकारचा मान्सून पावसाचा हवामान अंदाज आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिला आणि अशाच प्रकारच्या हवामान अंदाजाबद्दलच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.